नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Auto Gyaan Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आपण ओजाचे रिव्ह्यू वगैरे आणि चॅनलवरती शॉर्ट वगैरे पण अपलोड केलेले आहेत. तर आज हा इन्फॉर्मेशन रिलेटेड कसलाही व्हिडिओ नसणार आहे. मेन म्हणजे ओजाच्या एक महिन्यात काय काय प्रॉब्लेम आले आणि सर्व्हिस सेंटर किंवा शोरूमचा काय रिस्पॉन्स आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. मेन म्हणजे आपण आफ्टर सेल सर्व्हिस पाहिजे, जे की शेतकऱ्यांना किती प्रॉब्लेम येतात, अडचणी येतात. आता नवीन ट्रॅक्टर ह्या 6 वर्ष कंपनीने आपल्याला महिंद्राने वॉरंटी दिलेली आहे. तर सगळ्यात आधीची स्टोरी अशी आहे, डिलिव्हरीच्या 22 आपण ऑक्टोबरवर मध्ये डिलिव्हरी घेतलेली आहे ट्रॅक्टरची. तर 22 ऑक्टोबर रोजी आम्ही ज्यावेळेस ट्रॅक्टर डिलिव्हरी घेतली आणि त्यानंतर 3 किलोमीटरवरती आलो तर ट्रॅक्टरची हँडरेस बंद झाली. ही जी हँडरेस आहे ना चालू होती. आता हायवेला रोडवरती आपण हँडरेस यूज करतो ना जास्त वेळ, कारण पायाच्या हे होतं, ताण होतो खूप दाबून धरायला, तर आपण हँडरेस यूज केली. तेच झालं, ठीक आहे म्हटलं, गेला असेल केबल वगैरे हे झाले असेल, लूज झाली असेल किंवा निघली असेल, ते झालं. त्यानंतर आपण एक त्या दिवशी वावरात काम करत होता ट्रॅक्टर आणि जास्त काही घंटे झालेले नाही. मी शोरूमला कंप्लेंट करताना पण 40 घंटे सांगितले होते, पण 35 का काय घंटे ट्रॅक्टरचे झाले, ते पण बघूया आपण. मेन म्हणजे 5 घंटे तर ट्रॅक्टरच्या शोरूममधनं काढतानाच भेटले होते आपल्याला, ऑलरेडी झालेले. विषय काय आला, ते काय आपण एवढं इश्यू नॉर्मल वाटला आणि करू म्हणलं ठीक, तिथपर्यंत ठीक होतं. बोनट ओपन करून त्याला लावत पण होतो आपण, स्क्रू निघलेला होता त्याचा छोटासा. त्यानंतर काय आलं, वावरात काम करत असताना जे आपली फुटरेस आहे ती पण बंद झाली, तिचा पण काय निघलं ते केबल वगैरे. आणि मेन म्हणजे ज्यावेळेस आपण बोनट ओपन करायला जातोय ना, तर बोनट सुद्धा ट्रॅक्टरचं ओपन होत नाहीये, पूर्ण हे लॉक झाले, ट्रॅक्टरचं बोनट कसंच ओपन होत नाहीये. म्हणजे तुम्ही किती पण ट्राय करा, आता तुम्ही जवळ येऊन जर बघितलं तर इथे ओपन आहे आणि आपण खोटं बोलतोय काय करतोय असं काही नाही. इथे जर पाहिलं तर ओपन पूर्ण स्विच फिरत नाहीये, किंवा हे जर किती पण तुम्ही याला वरती ओपन करायचं ट्राय केलं तर ओपन होत नाही. आता जर फुटरेस्ट आणि हँडरेस्ट काम करत नाहीये तर वावरात ट्रॅक्टर काम कसं करेल? त्यामुळे आपण शोरूम सोबत कॉन्टॅक्ट केला. त्याच्या आधी हँडरेस्ट काम करत नव्हती, ते पण ठीक होतं, काय प्रॉब्लेम नव्हता. पण ज्यावेळेस आपल्याला दोन्ही पण काम करत नाही आणि हा इश्यू जर सॉल्व्ह करायचा म्हणलं तर बोनट ओपन करावं लागते, जे की ओपन होत नाही. मी शोरूमला कॉल केला तर रिसेप्शनिस्ट होती तिथे, म्हणजे ज्या पण कॉल रिसीव्ह केला. मेन म्हणजे काय आहे, हा जो नंबर आहे या नंबरवरती पहिले कॉल केला मी, तो नंबर पण कंपनीचा बंद आहे. तुम्ही ट्राय करून बघा, हा नंबर जर लावला तर नंबर कंपनीचा बंद आहे. मेन म्हणजे तुम्ही जर ट्रॅक्टरला नंबर हे करताय, शोरूमची प्रमोशन करताय, बंपर देताय ॲक्सेसरीमध्ये, तिथं नंबर दिलाय तर तो नंबर बंद ठेवताय, हे किती पण योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं? त्यानंतर मी गुगलवरती सर्च केलं गुरु ट्रॅक्टर्स म्हणून, मग ते आलं. त्यानंतर कॉल केला, ते रिसेप्शनिस्ट होती, त्याने रिसीव्ह केला कॉल.
तर ते काय म्हणे, मी टेक्निशियन पाठवते, फक्त तुम्ही हे करा, मॅनेजरशी एकदा कॉन्टॅक्ट करा. त्यांनी मला मॅनेजरचा नंबर दिला. नंबरवरती मी 3-4 वेळा कॉल केला, कॉल काही रिसीव्ह केला नाही. मी गावाला होतो त्यावेळेस. त्यानंतर 2-3 दिवसाने परत एकदा कॉल केला मी, तर त्या मॅनेजरने कॉन्टॅक्ट म्हणजे रिसीव्ह केला कॉल. म्हणजे 2-3 दिवस तर कॉल उचलला नाही. त्यानंतर कॉल रिसीव्ह केला. कॉल रिसीव्ह केल्यानंतर मी सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे. तर ते काय बोलताय की तुमचा फॉल्ट असेल, आमच्या ट्रॅक्टरमध्ये चुकी नाही. मी म्हणलं टेक्निशियन पाठवा, टेक्निशियन पाठवल्यानंतर आपण चेक करू ट्रॅक्टरचा फॉल्ट आहे का आम्ही. ते म्हणे तुम्हाला हँडरेस यूज करायला कोणी लावली, रस्त्यावरती हँडरेस यूज करायला कोणी लावली तुम्हाला? म्हणजे आता तुम्ही सांगा, मला महिंद्राच्या ब्रॉशरमध्ये कुठे दिलंय का की हँडरेस आपण रस्त्याला यूज नाही करायची, फक्त फील्डवरती आपण हँडरेस आणि फुटरेस्टच फक्त यूज करू शकतो. कुठल्याही ब्रॉशरमध्ये, माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे, मी पण ती या व्हिडिओमध्ये दाखवतो. हे सगळे असे मला, आणि त्यानंतर तुम्हाला कोणी सांगितली असंच झालं आणि तसंच झालं, म्हणजे खूप काही हे झालं. त्यानंतर तो व्हिडिओ आहे माझ्याकडे रेकॉर्डिंगचा, तो पण मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. मग पाय कवर दाबून धरणार?
अहो तू असं कसं हँड्रेस लावतात का कुठं? रोडनी हँड्रेस लावत असतात का चालवताना? तुम्ही काहीतरी सांगता उगाच. तुम्ही आम्हाला ट्रॅक्टर चालवायला शिकव, मी कुठं तुम्हाला ट्रॅक्टर चालवायला शिकवतोय?
अहो मग ट्रॅक्टरला जर रेस दिली मग ती कधी चालवायची? रोडला नाही चालवायची, वावरात चालवायची, असं काही नियम आहेत का तुमचे? काय बोलताय राव तुम्ही, तुम्हाला पटलं पाहिजे.
अहो पण हँड्रेस लावायचंच नाही ना.
तुम्ही ना जाऊ दे, बघा तुम्ही काय करायचं ते, राहू द्या.
तिथं ते का बघा काय करायचं ते.
हा ते पण ठीक झालं. मी म्हणलं टेक्निशियन पाठवा. आणि त्यानंतर मी बोललो चालेल ठीक आहे, तुम्हाला नाही करायचं तर मी बघून घेतो काय करायचं ते. म्हणले हा तुम्हाला काय करायचं ते करा. अशा प्रकारचा आपल्याला बिहेवियर भेटतोय. आता ठीक आहे, आपण ऑनलाईन कनेक्टेड आहे, पण जे शेतकरी ज्यांच्याकडे जास्त काही असं अवेलेबल नाही आहे काही, ते कोणाशी कॉन्टॅक्ट करणार? ते जर शोरूम सोबत कॉन्टॅक्ट करताय, शोरूमवाले जर असं करताय, तर हे कोणापर्यंत जायचं? महिंद्राने 6 वर्षाची वॉरंटी कशासाठी दिली आहे हे मला म्हणायचंय. अशी जर आफ्टर सेल सर्व्हिस असेल ना तर हे पूर्ण चुकीचं आहे. आता तुम्ही जर बघितलं, तुम्हाला दाखवतो ट्रॅक्टर चालू करून, कुठलीच प्रकारची रेस आपली काम करत नाही. इथे जर तुम्ही पाहिलं तर आपण ट्रॅक्टर चालू करू. ट्रॅक्टर चालू केलाय आपण. आता ही आपण इथे रेस करतोय, ही रेस काम करत नाहीये. त्यानंतर पायातली पण रेस बिलकुल काम करत नाही. नॉर्मल रेस वरती आपण ट्रॅक्टर घरी घेऊन आलोय. त्यानंतर ट्रॅक्टर उभा आहे. ट्रॅक्टरचे जर आपण घंटे बघितले तर 33.6 घंटे आपला ट्रॅक्टर चाललाय. असं नाही आपण खूप जास्त एक महिन्यात एवढे जास्त प्रॉब्लेम जर येत असतील तर प्रॉब्लेम येतात, ठीक आहे, मशीन आहे, पण प्रॉब्लेम इथं तुम्ही जर पाहिलं तर रेस पण आपण फुल हे प्रेस केली आहे, रेस येत नाही इथे, हे पण होत नाहीये.
मशीन आहे, मशीनमध्ये प्रॉब्लेम येतात, पण जर तुम्ही त्यासाठी सर्व्हिस देताय, 6 वर्ष वॉरंटी देताय, तर टेक्निशियन आता मी मेल केला त्यानंतर ट्रॅक्टरचा, तुम्हाला मेल पण मी दाखवतो. इथे जर पाहिलं तर मी कंपनीला मेल केला होता, त्यानंतर त्यांचा मला कॉल आला, पण कुठल्याही प्रकारचे ऍक्शन नाही. आणि आजपर्यंत रिप्लाय येऊन 3 दिवस झालेत, कंपनीने टेक्निशियन पण नाही पाठवला. ट्रॅक्टर उभा आहे वावरात, शेती वगैरे थोडीफार चालू असते, तर यासाठी आपण ट्रॅक्टर कशासाठी घेतला, असं उभा राहण्यासाठी. हे सगळं मला महिंद्रासोबत आता इथे जर पाहिलं तुम्ही, मला मेल आलाय ट्रॅक्टरकडनं, केस नंबर आपला आणि issue reported hand rest and foot rest. Main म्हणजे एवढा काही मोठा इश्यू नाही येतो. आपण जर इथे पाहिलं तर बोनट जर ओपन झालं तर ही केबल आहे ना इथनं, ती केबल कनेक्ट करू शकतो. इथे जर पाहिलं ना आपण, हे जे केबल आहे हे दोन्ही निघलेले आहेत आणि इथे हा जो स्क्रू आहे ना, त्या स्क्रूच नव्हता ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर घरी घेऊन आलो होतो. आणि मॅनेजरचं म्हणणं असं आहे की चुकी तुमची आहे. आणि अजून एक इन्सिडेंट असा होता, डिलिव्हरीच्या 2-3 दिवस आधी आपण त्यांना रोटावेटर कनेक्ट करून सांगा म्हणलं होतं, पाडवा आहे, गर्दी असेल आणि टाइम लागेल किंवा डिलिव्हरी भेटणार नाही, तर त्यांनी ते पण नाही ऐकलं. पाडव्याच्या दिवशी आपण ट्रॅक्टर घ्यायला गेलो, रोटर कनेक्ट नव्हता. ट्रॅक्टरच्या डिलिव्हरीलाच जवळजवळ 3 वाजवले. त्यानंतर रोटर पण काय ते म्हणले आज नाही होणार, हे नाही, गडी नाही, ते नाही, ट्रॅक्टर घ्यायचा तर घ्या, नाही तर राहू द्या. असं खूप उगराउगरीची आणि आर्ग्युमेंटची भाषा, असं मॅनेजरचं असं बिहेवियर कस्टमर सोबत बिलकुल बी म्हणजे अनएक्सेप्टेबल आहे. गुरु ट्रॅक्टर्स म्हणून शोरूम आहे आणि नितीन साळुके म्हणून मॅनेजर आहे, त्या मॅनेजर सोबत माझं हे असं गोष्ट झाली आहे. तुम्ही सांगा मित्रांनो, जर बोनट ओपन नाही होत तर रेस केबल कनेक्ट कशी करायची? आणि बाकी पण गोष्टी आहेत ना, आपण काही गरम झाला किंवा काय झालं, बोनटच ओपन होत नाही ट्रॅक्टरचं, तर बाकी गोष्टी काय करणार आहे आपण? हँड रेस्ट तर नाही, फूट रेस्ट पण नाही, कुठून कसं कनेक्ट करणार? टेक्निशियन पण पाठवत नाही. अशा प्रकारचं आफ्टर सेल सर्व्हिस काय? महिंद्राचा ट्रॅक्टर आपण कशासाठी घेतलं? आपल्याला स्वराज होता, दुसरे पण ऑप्शन होते, पण काय आता हे चुकीचं आहे. त्यांना मी मेल पण केलाय, ट्विट पण केलंय सगळं, आणि मॅनेजर सोबत पण बोललो मी. तर नितीन साळुंके नावाचा मॅनेजर इतका बिहेवियर, त्याचा मिसबिहेवियर आहे बिलकुल, म्हणजे काय बोलावं. महिंद्राने याच्यावर थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे. आता ठीक आहे, आपण नॉर्मल शेतकरी जर असतात त्यांना काही गोष्टी माहिती नसतात, अशा प्रकारच्या गोष्टी जर झाल्या तर त्यांनी कुठं जायचं आणि कसं करायचं? या माहितीसाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ क्रिएट केलाय. तर याच्यावर तुम्ही महिंद्राला टॅग करा कमेंट करून आणि त्याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घ्यायला लावा. या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच काही सांगायचं होतं. जर तुम्हाला आफ्टर सेल्स किंवा जर ट्रॅक्टर जर घ्यायचा असेल तर बघून घ्या, आणि शोरूममध्ये मेन म्हणजे सेल्स आणि सर्व्हिस हे कसं आहे त्यानुसार तुम्ही ट्रॅक्टर चूज करा. हे वरत्या लेवलचं, वरती लेवल, मी वरती परत हेड ऑफिसला मी मेल केलाय तरी पण याचं काही रिप्लाय, फक्त कॉल आला, मला इन्फॉर्मेशन चेक केली करेक्ट आहे का. आणि असं ट्रॅक्टरचे घंटे बघा ना तुम्ही, 35 घंट्यात जर, आणि 1 महिना झालाय असं नाही, आता 22 ऑक्टोबरला घेतला होता आपण, आता 29 नोव्हेंबर आज डेट आहे.
अशा प्रकारचं गोष्टी घडताय. एवढ्या रूड बिहेवियरच्या माणसाने जर करताय तर काय वाटत नाही. म्हणजे महिंद्राने ट्रॅक्टरच्या बाबतीत सेल्स आहे ठीक, पण सर्व्हिसच्या बाबतीत खूप इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. एवढंच होतं ह्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, कमेंट करा आणि महिंद्राला खास करून तुम्ही महिंद्रा ट्रॅक्टर्सला टॅग करा, जेणेकरून आपला इश्यू लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. कारण त्याशिवाय आपल्याला बागेत आणि इकडे जर फील्डवरती ट्रॅक्टरचं जर काम करायचं असेल ना तर ते पॉसिबल नाही आहे विदाऊट रेस. चला, धन्यवाद.